मोबाईल चोरट्याकडून साठ हजारांचा मुद्देमाल हस्तगत, संशयित पोलिसांच्या ताब्यात. गुन्हे शाखा युनिट दोनची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक परिसरातून मोबाईल चोरी करणाऱ्या संशयितांच्या मुसक्या आवळण्यात नाशिक शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा दोनच्या पथकाला यश आले आहे. पोलिसांनी सापळा रचून एका संशयिताला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना जुने इंदिरानगर पोलीस स्टेशनजवळील पिंपळाच्या झाडाखाली संशयित आकाश देवानाथ शेजूळ, राहणार इंदिरानगर, हा चोरीचे मोबाईल विक्रीकरिता उभा असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यांनी सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितली. त्यानुसार तपास पथकाला सूचना देत गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक संशयितांच्या मागावर रवाना केले. या पथकाने मिळालेल्या माहितीनुसार संशयित आकाश शेजूळ यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. यावेळी त्याच्याकडे साठ हजार रुपयांचे दोन मोबाईल मिळून आले. हे मोबाईल अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी करण्यात आले असून चोरी प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती आहे. त्यामुळे पोलिसांनी मुद्देमालासह संशयितास ताब्यात घेत अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र घुमरे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, वाल्मिक चव्हाण, संजय सानप, प्रकाश बोडके, विजय वरंदळ, अतुल पाटील, प्रवीण वानखेडे यांनी केली आहे. kanda Nagari news आसिफ पठाण, लासलगाव.